नमस्कार, Petpooja & lifestyle चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भन्नाट टेस्टी असा kandyacha zunka बघतो आहे. घरात जर भाजीला काहीच नाही किंवा रोज रोज त्याच त्याच भाज्या खाऊन कंटाळा आला असेल तर याप्रमाणे तुम्ही नक्की ट्राय करू शकता. कुठलंही पीठ किंवा भाजी न वापरता अतिशय कमीत कमी साहित्यामध्ये आपण kandyacha zunka करणार आहोत. तर यासाठी आपण 4 कांदे मीडियम साईजचे घेतलेले आहे. चारही कांदे अर्धे अर्धे कापून घेतलेले आहे आणि त्याचं साल काढून घेतलेलं आहे. तर कांदे आपल्याला लांब लांब आणि पातळ असे चिरून घ्यायचे आहेत. याप्रमाणेच आपल्याला सगळे कांदे चिरून घ्यायचे आहे. 2 जणांच्या जेवणासाठी पुरेसा होईल एवढा आपला हा kandyacha zunka किंवा kandyachi bhaji असणार आहे. हा झुणका खूप टेस्टी होतो, अगदी बोटसुद्धा चाटून खाणार तुम्ही, ही गॅरंटी. यापूर्वी तुम्ही कदाचितच ही भाजी खाल्ली असेल, एकदा याप्रमाणे नक्की ट्राय करा. भन्नाट टेस्टी अशी ही भाजी होते. तुम्ही ही भाजी टिफिनसाठी सुद्धा बनवू शकता. तर इथे आपला पूर्ण कांदा चिरून झालेला आहे आणि एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेला आहे. तर हा कांदा आता आपल्याला सेपरेट करून घ्यायचा आहे, एक एक फाक वेगळी करून घ्यायची आहे. तर पाण्यामध्ये घालून घेऊया, त्यामुळे धुतलंही जाईल आणि हा छान सेपरेट पण होईल आहे. पाण्यामध्ये घालून हा छान असा चोळून घेतलेला आहे. आता हा चाळणीवर काढून घेऊया आपण, जेणेकरून यातलं पूर्ण पाणी निथळून जाईल आहे. त्याप्रमाणे चाळणीवर काढून घेतलं आणि 5 मिनिटासाठी चाळणीतच राहू द्यायचं आहे, जेणेकरून त्यातलं पूर्ण पाणी निघून जाईल. पाणी निघालेलं आहे बघा, आणि मी दुसऱ्या प्लेटमध्ये कांदा काढून घेतलेला आहे. कढईमध्ये 2 मोठे चमचे तेल घालायचं आहे. 2 मोठे चमचे तेल घालून घेतलं. तेल गरम झालं की आता आपल्याला मोहरी घालायची आहे. पाव चमचा मोहरी घातलेली आहे. पाव चमचा हिंग घालायचा आहे आपल्याला. आणि आता आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. तर 1 काडीचा मी कढीपत्ता घातलेला आहे. जर तुमच्याकडे कढीपत्ता नसेल तर स्किप केलं तरी चालेल आहे. 2 मिरची लांब लांब चिरून घातलेली आहे. आणि आता इथे आपल्याला पूर्ण कांदा घालून घ्यायचा आहे. तर हा पूर्ण कांदा मी इथे घालून घेतलेला आहे. हा नीट परतवून घ्यायचा आहे आपल्याला तेलामध्ये. साधारण 2 मिनिट व्यवस्थित परतवून घ्यायचा तेलामध्ये याप्रमाणे. आणि आता झाकण झाकून आपल्याला होऊ द्यायचं आहे थोडा वेळ, मऊ होतपर्यंत, थोडासा मऊ होतपर्यंत आपल्याला हा शिजवून घ्यायचा आहे. तर बघा 3 मिनिट मी झाकण झाकून शिजवून घेतलेला आहे. कांदा थोडा मऊ झालेला आहे. तर 1 चमचा लाल मिरची पावडर, पाव चमचा हळद घातलेली आहे. लाल मिरची पावडर कमी घालायचं, जास्त जर तुमचं लाल मिरची पावडर जर तिखट असेल तर थोडं कमी घातलं तरीही चालेल आहे, कारण ही कमी तिखटामध्ये छान गुळचट गुळचट टेस्ट येते तिला. तर व्यवस्थित परतवून घेतलेलं आहे आपण. आणि आता आपल्याला यात मुगाची डाळ घालायची आहे. तर मी पाव वाटी मुगाची डाळ भिजत घातलेली होती 1 तास पहिले, तर ती छान भिजलेली आहे. त्याचे छिलके काढून घेतलेले आहे आणि ती डाळ घालून घेतलेली आहे. तर व्यवस्थित परतवून घ्यायची याप्रमाणे, छान अशी परतवून झालेली आहे.
आणि आता आपल्याला यात मीठ घालून घ्यायचं आहे. 1 चमचा मीठ घातलेला आहे, तुम्ही चवीनुसार कमी जास्त करू शकता. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे याप्रमाणे. आणि आता आपल्याला पाणी घालायचं आहे. तर पाणी मी थोडं गरम करून घेतलेलं आहे आणि साधारण 1 ते पाऊण, अर्धा ते पाऊण ग्लास पाणी इथे घातलेलं आहे. मी पाऊण ग्लास पाणी इथे घातलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे आणि आपल्याला झाकण झाकून पाणी पूर्ण ॲब्झॉर्ब होतपर्यंत शिजवून घ्यायची आहे भाजी. जर पाणी पुन्हा लागलं तर पुन्हा घालायचं, कारण मऊ कांदा शिजणं खूप गरजेचं आहे. तर इथे आपण पराठे करून घेणार आहोत आपली भाजी शिजतपर्यंत. तर बघा याप्रमाणे आपण 3 पुडाची पोळी लाटून घेतो आहे. तुमच्यापैकी बऱ्याच जणांना हा पराठा करता येत असेल. साधा पराठा करतोय आपण हा. तर ही भाजी पोळी आणि भातासोबत जेवढी टेस्टी लागते त्याहीपेक्षा पराठ्यांसोबत खूप टेस्टी लागते. याप्रमाणे आपली पोळी लाटून झालेली आहे. गोल पोळी आपण लाटून घेतलेली आहे. छान तव्यावर घालून घ्यायची. दोन्ही बाजूनी आपल्याला ही छान शेकून घ्यायची आहे. परतून दोन्ही बाजून पलटून झालेली आहे आपली. आणि आता वरतून आपल्याला पुन्हा एकदा पलटायची आणि तूप लावून घ्यायचं आहे. तूप किंवा तेल काहीही तुम्ही लावू शकता तुमच्या आवडीनुसार. तर याप्रमाणे तूप घालून घेतलेलं आहे मी आणि छान अशी ही शेकून घ्यायची दोन्ही बाजूनी. तर हा आपला पराठा तयार झालेला आहे. याप्रमाणेच मी बाकीचे पराठे करून घेते आहे. तर इथे मी 5 पराठे करून घेतले. तोपर्यंत आपली भाजी बघूयात. 5ही पराठे माझे झालेले आहे आणि पूर्ण पाणी ॲब्झॉर्ब झालं आहे. यात मी मध्ये थोडंसं पाणी घातलेलं होतं कारण कांदा हा मऊ शिजायचा होता. तर पुन्हा साधारण अगदी पाव ग्लास एवढं पाणी घातलेलं होतं. तर आता आपला कांदा छान शिजून झालेला आहे झुणका. यात मी कसुरी मेथी घातलेली आहे 1 चमचा आणि पाव चमचा काळा मसाला घातलेला आहे. अगदी टेस्टपुरता किंवा सुगंधापुरता आपण इथे काळा मसाला घालतो आहे. मिक्स करून घेतलेलं आहे. छान अशी ही भाजी शिजलेली आहे. कोथिंबीर घातलेली आहे आणि गॅस मी बंद करून दिलेला आहे. तर आपली ही भाजी सर्विंग डिशमध्ये काढायला तयार झालेली आहे. एका सर्विंग डिशमध्ये आपण ही काढून घेतलेली आहे. ही भाजी तुम्ही रोज खाण्यासाठी, कधीतरी खाण्यासाठी किंवा टिफिनसाठी नक्की ट्राय करू शकता. एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हो, जर तुम्ही ही भाजी ट्राय केली असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा. मला खात्री आहे तुम्हाला ही भाजी नक्की आवडेल आहे. अजूनपर्यंत जर सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, सोबतचं बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला पहिले मिळेल आहे. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसोबत. Thank you.